नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? मला एक गोष्ट विचारायची होती तुमच्या सर्वांशी की मला जे वाटतं तेच तुम्हाला पण वाटतं का? एक प्रश्न आहे जो माझ्या मनात राहतो नेहमीच, मला तो तुमच्या सर्वांशी शेअर करायचा आहे. चांगल्या लोकांसोबत चांगलं होतं हे खरं आहे का? जर हे खरं आहे तर सांगा मग, चांगल्या लोकांच्या जीवनात एक संकट झालं की एक संकट येतं आणि जे वाईट लोक आहेत, जे लोकांबद्दल वाईट करतात, त्यांच्या जीवनात कसलंही संकट नाही, कसलाही संघर्ष नाही, त्यांनी मस्तपैकी ऐश पैश हसून खेळून जिंदगी जगतात. पण जो चांगला व्यक्ती आहे, सत्याच्या मार्गावर चालतो, खरा राहतो, तो मात्र दुःखी जीवन जगतो, असं तर मला वाटतंय. आणि हे शंभर टक्के सत्य परिस्थिती आहे. ज्यांना कुणालाही वाटतं की हा हे खरंच आहे, त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नाही, खऱ्या लोकांचं खऱ्या लोकांसोबत खरं होत नाही, चांगलं होत नाही, हे खरं आहे.